आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI त येणार असून त्यांच्या हस्ते बावन्न हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. गोरेगाव इथल्या नेस्को प्रदर्शन केंद्रात रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्राशी संबंधित एकोणतीस हजार चारशे कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी मोदी यांच्या हस्ते होईल. गोरेगाव मुलुंड रस्त्याजवळचा जुळा बोगदा, ठाणे बोरिवली दरम्यानचा बोगदा तसंच नवी MUMBAI त तुर्भे इथं कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आणि गतिशक्ती मल्टीमॉडेल कार्गो टर्मिनल या प्रकल्पांची पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होईल. त्यानंतर प्रधानमंत्री लोकमान्य टिळक टर्मिनसवरच्या नवीन फलाटाचं लोकार्पण करतील. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेचं उद्घाटन देखील प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार असून संध्याकाळी ते इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या नव्या इमारतीचं उद्घाटन करतील. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन काल संपलं. चौदाव्या विधानसभेचं हे अखेरचं अधिवेशन होतं. अधिवेशन काळात झालेल्या कामकाजाचा आढावा शेवटच्या दिवशी दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. विधानसभेत या अधिवेशन काळात एकूण तेरा बैठका झाल्या. त्यात एक्क्याण्णव तास दोन मिनिटं कामकाज झाल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. अधिवेशन काळात आठ शासकीय विधेयकं संमत करण्यात आली. विधानसभा सदस्यांची या सत्रातली उपस्थिती सदुसष्ट टक्क्यापेक्षा जास्त राहिली. विधान परिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी कामकाजाचा आढावा सभागृहासमोर मांडला. या अधिवेशन काळात एकूण तेरा बैठकांमध्ये साठ तास सव्वीस मिनिटं कामकाज झालं. विधान परिषदेत दोन अध्यादेश पटलावर ठेवण्यात आले, तर तीन शासकीय विधेयकं संमत करण्यात आली. कामकाजाच्या काळात सदस्यांची उपस्थिती सत्याहत्तर टक्के इतकी राहिल्याचं गोऱ्हे यांनी सांगितलं. नीती आयोगानं काल दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठीचा S D G India index अर्थात शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक जारी केला. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निर्देशांक जारी करण्यात आला. जागतिक पातळीवर प्रतिकूल परिस्थिती असूनही भारत शाश्वत विकास उद्दिष्टांकडे प्रगती करत आहे. दोन हजार अठरामध्ये सत्तावन्न आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये सहासष्टवरून हा निर्देशांक दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकाहत्तरवर गेला आहे. प्राप्तिकर विभागानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सहा लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक प्रत्यक्ष कर संकलन केलं आहे. तसंच या महिन्याच्या अकरा तारखेपर्यंत सत्तर हजार नऊशे दोन कोटी रुपयांचा परतावा जारी केला आहे. एकूण संकलनात दोन लाख पासष्ट हजार तीनशे छत्तीस कोटी रुपये कॉर्पोरेट कर, तीन लाख एकसष्ट हजार आठशे बासष्ट कोटी रुपये वैयक्तिक प्राप्तिकर आणि एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये इतर करांचा समावेश असल्याचं प्राप्तिकर विभागानं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे.
कांदा, कापूस आणि सोयाबीन दरांच्या चढ उतारांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा देण्याचं आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी कृषीमूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिलं आहे. पाशा पटेल यांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. MAHARASHTRAतल्या विविध नगरपंचायती, एका नगरपरिषदेतल्या सदस्यपदांच्या अकरा रिक्त जागांसाठी येत्या अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असल्याचं राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाच्या रिक्त जागेची पोटनिवडणूकही त्याच दिवशी घेतली जाईल असं आयोगानं कळवलं आहे. मतमोजणी बारा ऑगस्टला होणार आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारांना रविवार एकवीस जुलै वगळून दिनांक अठरा ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत अर्ज दाखल करता येणार आहेत. तर पंचवीस जुलैला अर्जांची छाननी होणार असल्याचं आयोगाच्या निवेदनात म्हटलं आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडून रब्बी हंगामात केलेल्या खरेदीची रक्कम अदा करण्यासाठी पासष्ट कोटी रुपयांचा निधी जिल्हा विपणन महासंघाच्या खात्यात वर्ग केला गेला आहे. यानंतर आता येत्या सोमवारपासून धान्याच्या खरेदीचा परतावा संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. MUMBAI, पुणे आणि आसपासच्या भागात आज सकाळपासून पाऊस सुरू झाला असून MUMBAIत पावसानं जनजीवन प्रभावित झालं आहे. MUMBAIत मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरील काही गाड्या उशिरानं धावत आहेत. हवामान विभागानं MUMBAI आणि पुणे जिल्ह्यात आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला आहे. पावसामुळे MUMBAI, ठाणे, कल्याण, भिवंडीसह अनेक ठिकाणच्या सखल भागात पाणी साचलं आहे. अंधेरी, मिलन सबवे आणि मालाड सबवेमध्ये पाणी साचल्यानं हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. पुणे विभागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.